संविधान दिन आणि शहीद दिनानिमित्त श्री प्रतिष्ठानच्या वतीनं युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या हस्ते शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
भारतीय संविधान दिनानिमित्त श्री प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम राबवून लोकशाही, स्वातंत्र्यता, समता आणि बंधुता या संविधानातील मूलभूत मूल्यांची जनजागृती करण्यात आली. राष्ट्रनिर्मितीतील संविधानाचं महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न श्री प्रतिष्ठानकडून करण्यात आला. याचबरोबर 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवान आणि निरपराध नागरिकांच्या स्मरणार्थ आयोजित शहीद दिन कार्यक्रमातही श्री प्रतिष्ठाननं शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा अखिल भारत पद्मशाली युवक संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या हस्ते शहीद जवानांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी आतिश मेहत्रे, हिरालाल चन्नापट्टण, संतोष संगा, बालाजी श्रीचिप्पा, किसन पासकंटी, गोवर्धन पासकंटी, ॲडव्होकेट संदीप संगा, सचिन जवळकर, अजय आडम, महेश कल्याणम, पवन एलदंडी यांच्यासह श्री प्रतिष्ठानच्या सदस्यांची उपस्थिती होती.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
अमर रहे, अमर रहे.
कामटे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कामटे साहेब अमर रहे.